सुरुवातीलाच बातमी रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याची. मनातला मुख्यमंत्री हवा, त्यासाठी पवारांना भाजपाही चालेल असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलंय. मनातल्या मुख्यमंत्री पदासाठी शरद पवार हे भाजपासोबत सुद्धा येतील असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्रावर रावसाहेब दानवे यांची विशेष मुलाखत पार पडली. या विशेष मुलाखतीत रावसाहेब दानवे यांनी हे विधान केलंय. शरद पवार यांच्याबाबत त्यांनी हे विधान केलंय. शरद पवारांना त्यांच्या मनातला मुख्यमंत्री हवा, त्यासाठी ते भाजपासोबत सुद्धा येतील असं विधान केलंय. रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य काय होतं पाहूयात.
समजा महायुतीचं सरकार यायचं का मविआचं सरकार यायचं असा प्रश्न आला, काय करतील शरद पवार?
आत्ता जर का दहा माणसं त्यांचे निवडून आले आणि दहा शिवाय जर सरकार बनत नसेल आणि त्यांच्या पसंत असलेल्या, मी नाव नाही घेत कोणाचं, व्यक्तीला जर मुख्यमंत्री कोणी करणार नसेल तर ते कोणाशीही युती करू शकता, हा त्यांचा मागचा इतिहास आहे.
पण मग त्यांच्या पसंतीचं नक्की कोण आहे, उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे? तरी पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
तरी पण तुम्हाला, तुम्ही हसता याचा अर्थ तुम्हाला नक्की नाव माहिती आहे.
नाही, आमच्या लेखी तरी एक आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे.
मग असं समजा सुप्रिया सुळेला करायचं असेल, पण त्यांच्या पसंतीचं जर यावेळेस मुख्यमंत्री होणार नसेल तर तडजोड ते कोणाशी करू शकतील, भाजपशी सुद्धा करू शकतील.
ही मोठी बातमी आहे.
मोठी बातमी दिली मुद्दाम मी तुम्हाला.
<laughs> भारतीय जनता पार्टीच्या सोबतही वेळप्रसंगी शरद पवार येऊ शकतात हे रावसाहेब दानवेंचं वाक्य आहे.
हो, आले नाही का?
अच्छा.
माझ्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीला शरद पवार, भाजप आणि शरद पवारची युती होती. माझ्या प्रचाराला शरद पवार आलेले आहेत.